एका त्रिकोणाच्या बाह्य कोनांचे गुणोत्तर दोन तीन चार या प्रमाणात आहे, तर त्रिकोणाच्या सर्वात लहान आंतरकोनाचे माप किती? या ठिकाणी दोन कन्सेप्ट दिला, एक बाह्यकोन आणि आंतरकोन. तर हे गणित सोडवताना सर्वप्रथम त्रिकोणाच्या तिन्ही बाह्य कोनांच्या मापाची बेरीज माहीत पाहिजे आणि त्रिकोणाच्या तिन्ही आंतरकोनाच्या मापाची बेरीज माहीत पाहिजे. खूप ठिकाणी या गणितामध्ये कन्फ्यूज होतो आणि आंतरकोन आणि बाह्यकोन प्रत्येकजण एकशे ऐंशी घेतो आणि उत्तर वेगळंच काढतो. तर बघा, हा त्रिकोण आहे, मी त्रिकोण काढला. या त्रिकोणाचे एक दोन तीन आंतरकोन यांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते आणि हे जे बाह्यकोन आहे हा एक सरळ सरळ रेषा आल्यामुळे हे एक आणि हे एक, तर या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. हे प्रथमतः लक्षात घेणं महत्वाचं आहे. आता बघा, एक त्रिकोण आहे, त्याच्या बाह्य कोनांचे गुणोत्तर दोन ला तीन ला चार. आता हे बाह्य कोन झालं, यांचं गुणोत्तर आहे. आता यांची बेरीज केलं, दोन अधिक तीन अधिक चार म्हणजे नऊ, आणि या तिन्ही कोनांच्या मापाची बेरीज आहे तीनशे साठ अंश, तीनशे साठ अंश. आता हे नऊ आले तर मी याला भागाकार देतो, तीनशे साठ भागीला नऊ, चारचा म्हणजे आपलं उत्तर आलं चाळीस. किती? चाळीस. तर यांचं गुणोत्तराचं जे प्रमाण आलं एकाचं चाळीस आलं. समजा याला मी दोन एक्स पकडलं, तीन एक्स पकडलं, चार एक्स पकडलं, इथं एक्स लावलं म्हणजे एक्स ची किंमत माझ्याकडे चाळीस अंश आली. गणित समजून घ्या, गणित खूप सोपं आहे, पण गणित समजताना एक लक्षात ठेवावं ठेवावं लागते की त्रिकोण, आंतरकोन आणि बाह्यकोन यांच्या मापाची बेरीज खूप महत्वाची आहे. माझं उत्तर चाळीस आलं, याचं ऐंशी, एकशे वीस, एकशे साठ हे मला मिळालं. आता सगळ्यात मोठा कोन कोणता आहे हे एक लक्षात घेणं महत्वाचं आहे की त्रिकोणाच्या बाह्य कोनांचं हे एकशे साठ सगळ्यात मोठा आहे, ज्याचा बाह्यकोन सगळ्यात मोठा त्याचा आंतरकोन सगळ्यात लहान, सर्वात लहान आंतरकोन याचा सगळ्यात मोठा एकशे साठ आहे. मग त्रिकोणाच्या तिन्ही आंतरकोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते, तर एकशे ऐंशी पेक्षा एक एकशे साठ मिळाला तर एकशे ऐंशी वजाबाकी एकशे साठ करा, उत्तर येतो वीस. म्हणजे दिलेल्या त्रिकोणाच्या सर्वात लहान आंतरकोनाचे माप फक्त वीस अंश, हा उत्तर अचूक राहील. हे लक्षात ठेवा. समजलं? बिलकुल समजलं असेल, कारण हा कन्सेप्ट महत्वाचा आहे. आंतरकोन आणि बाह्यकोन हा जर कन्सेप्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल तर त्रिकोणावरचे कोणतेही गणित तुम्ही अचूक सोडवू शकता. धन्यवाद.